हॅलो नमस्कार मंडळी. तर आज आम्ही जवळजवळ दीड महिन्यानंतर मटण खाणार आहोत आणि पाऊस इतका पडतोय तरी पण म्हणजे आम्हाला गाडी लावायला इतका इश्यू असतो. एकदा पार्किंगची जागा गेली ना की परत मिळत नाही. तरी पण मटण खाण्यासाठी इतक्या भर पावसात बाईकवर तर जाऊ शकत नाही, म्हणून आम्ही होंडा सिटी काढली आणि आता मटण घ्यायला चाललोय. मटणाची रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. पण काय काय जणांना मटण नुसतं खायचं असतं पण आणायचं नसतं अजिबात. मी यांना दरवेळी म्हणते की तुम्ही मटण आणा तोपर्यंत मी माझी बाकीची तयारी करेल, पण हे बिलकुल ऐकत नाही. त्यांचं म्हणणं असतं तू चल, तूच आण, खायचं काम मी करेल, पैसे द्यायचं काम मी करेल. तर जाऊ दे, आता आलोय पटकन, लेट उठलोय ऑलरेडी, तर जाऊ दे, पण काय एवढं काय असं हे नाही आहे. तर आज मी तुमच्यासोबत मटणाची रेसिपी शेअर करेल जशा पद्धतीने मी करते. सो कनेक्टेड राहा. मटण तर खायचं असतं बरोबर, पण मटण आणायला जायचं नसतं आम्हाला. तसंही लेट झालं आम्हाला आता, त्याच्यामुळे पटकन मग घरी जाऊन मटण करतो. दोघांना आम्हाला पाव किलो इनफ असतं दोन टाईम, त्याच्यामुळे घेतला आता. आणि चला मटणाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही पण करत असाल, पण मी माझी थोडीशी वेगळी पद्धत असू शकते किंवा सेम पण असू शकते, तरी पण तुम्ही बघा, कनेक्टेड राहा आणि आजचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो, मला वाटतं आज भरपूर जणांच्या इथे नॉनव्हेज असेलच आणि आज आम्ही मस्तपैकी ऑमलेट पोळी खातोय किंवा ऑमलेट पाव खाऊ, दोन्हीपैकी एक काहीतरी खाऊ जवळजवळ दीड महिन्यानंतर, कारण आमच्याकडे दहा दिवस गणपती असतात, त्याच्यामुळे श्रावण महिना अख्खा आणि हे पंधरा दिवस ते जातातच, त्याच्यामुळे दीड महिन्यानंतर फायनली आम्ही आज मस्तपैकी ऑमलेट पोळी खाऊ आणि त्याच्यानंतर मटण पण. सो कनेक्टेड राहा. आणि पाऊस आता अजून थोडा थोडा आहेच, बाकी घरातली कामं काही झालेली नाही आहेत, पहिले ते करून घेते कारण थोडा वेळ वगैरे लागतो, कुकर दोन वेळा लावायला लागतो त्याच्यामुळे. सो बघूया माझी रेसिपी नक्की बघा आज. इथे मस्तपैकी ऑमलेट चालू आहे किती दिवसांनी. अय्या दाखवायला गेले आणि तुटलं. लसूण, मिरची, अद्रक, कढीपत्ता आणि कोथिंबीर छान ग्राइंड करून घेते आणि त्याच्यामध्ये मटण शिजवते व्यवस्थित. ब्लॅक पेपर पावडर पण टाकते मी याच्यामध्ये आणि हळद टाकते. दाखवते मी आता तुम्हाला, तोपर्यंत आधी पेट पूजा करून घेते.
वाटण्यासाठी कांदा भाजते. असं कांद्यासाठी भाजते कारण तो एकदम मला काळा काळा करून घ्यायचा आहे त्याच्यासाठी. आणि याच्यामध्ये अद्रक घेतलं आहे, आधीच्या वाटणाचं थोडंसं राहिलं ते पण लसूण घेतलं आहे, कोथिंबीर आणि ते खोबरं असं करून ठेवलं आहे. आणि मस्त वाटण तयार करायचं ह्याचं काळं. इथे मस्तपैकी आपलं सूप तयार झालं आहे. चारच शिट्ट्या दिल्यात मी. आणि इथे वाटण तयार झालं आहे आणि तेल गरम करत ठेवलं आहे मी. आता सगळ्यात आधी ना काय करते मी, एक चमचा लाल तिखट तेलात टाकते आणि त्यानंतर त्याच्यामध्ये टाकते मी वाटण, त्याच्यामुळे तरी येते. या फोन मसाला एक चमचा काळा मसाला, अर्धा चमचा हळद, इकडे ऑलरेडी टाकले, अर्धा चमचा टाकते की धना पावडर, बस एवढेच मसाले मिक्स करून घ्यायचे. तेल सुटेपर्यंत. आणि जर वाटलंच तुम्हाला तर त्यात चिकन मसाला किंवा मटण मसाला टाकायचा नंतर असला तर. माझ्याकडे आहे का बघते मी. तेल सुटू दे आता मस्त. तेल सुटण्यासाठी ना एक मस्त ऑप्शन आहे, जो की थोडंसं मीठ टाकायचं. आधी मी त्या अर्धा चमचा मीठ टाकलं आहे आणि नंतर रश्श्यामध्ये परत मीठ टाकलं. मिठामुळे पटकन तेल सुटेल.
A few moments later.
तर कलर आलाय वाटणाला. It's time to add mutton. मस्त त्याच्यामध्ये मटण टाकते. सुकं मला काढते कारण त्यांना सुकं नाही आवडत. दोन चार पीस सुक्याचे काढून ठेवते आणि मग त्याच्यामध्ये जे पिवळं आहे ते टाकते.
मंडळी सूप प्यायला मस्तपैकी गरम गरम, काळी मिरीमुळे ना सर्दी पण जाते. आणि सूप प्यायला ऑलमोस्ट झाला असेल सुकं, त्याला काही जास्त वेळ नाही लागत. इधर देखो गाईज मंडळी, इथे बघा मस्त झालेलं आहे सुकं चिकन आहे मटण. थोडंसं काढून ठेवते, त्याच्यामध्ये जे पिवळं आहे ना ते टाकून घेते थोडंसं, काय थोडंसं म्हणजे त्याची चव त्याच्यात उतरते मस्त.
A few moments later.
Finally आपलं झणझणीत मटण is ready. आता मला वाटते बंद करावं. आणि मस्त तरी पण आलेली आहे, मटण पण मस्त शिजलेलं आहे. चला आता ताव मारूया, ताट तयार करते पहिले. रस्सा बघा कसला भारी झालाय, तर तरी पण आली आहे, एक नंबर. भाकरी पण केली आहे. चला जेवायला या. जेवणाचं ताट वगैरे नाही दाखवत, भात केलाय, मटण सुकं केलं थोडंसं, पिवळं पाणी मटणाचं, इथे मटण, इथे सुकं आहे, भात लावलेला आहे आणि भाकरी आहे. या जेवायला मंडळी. मी तर मटण केलंय, पण मावशीने पण मला खूप काय काय पाठवून दिलं, मी तुम्हाला दाखवते. म्हणजे आम्हाला दोघांसाठी एक टायमाचं इनफ येते. हॅलो, तर मी दाखवते तुम्हाला मावशीने काय काय दिले. मावशीने स्वीट पण दिलेलं आहे आम्हाला. याच्यामध्ये काय आहे, ते देवीचा प्रसाद आहे हा बहुतेक. अयो, नॉनव्हेज सोबत नको खायला. मावशीने आम्हाला अक्षरशः कांदा, टोमॅटो आणि गाजर बिजर, लिंबू वगैरे ते पण दिलंय. <laughs> त्याच्यानंतर घावणे दिलेत. वाव मस्त. मी तर कधीच नाही करत, <laughs>
यांना आवडतात.
त्यांना आवडतात. आणि मस्तपैकी याच्यामध्ये दिलेला आहे. वा, वास मस्त येतोय ना.
हो.
गावठी कोंबड्याचं हे दिलंय त्यांनी, गावठी कोंबडी का कोंबडा काही असेल. वाव, हे आळणी पाणी मस्त आहे. आणि ह्याच्यासोबत दिलाय रस्सा. मला वाटतं एक टायमाचं झालं आपलं, करायलाच नको. अयो केवढा रस्सा दिला. रस्सा दाखवते मग मी रस्सा दाखवते.
रश्श्याला तर्री बघा आणि रस्सा मस्तच दिसतोय, एकदम भारी. मला तर लगेच जेवायची इच्छा झाली. असं मस्त एक टायमाचं जेवण आम्हाला दिलेलं आहे मावशीने, आता करायला नको. हे आम्ही केलेलं मस्तपैकी मटण काळ्या वाटणातलं आणि मावशीने मस्तपैकी रस्सा दिलाय गावठी कोंबड्याचा. त्याचा स्मेल इतका भारी येतोय. मावशी आम्हाला देतच असते अशी दरवेळी डबे भरून भरून काय काय खायला. पण तिने आम्हाला मस्त मोदक दिले होते. ती दरवेळी काहीतरी काहीतरी देत असते. मी सहसा काहीच देत नाही, म्हणजे मी असं काय गावाला गेली काय आणलं तर कधीतरी, पण असं इतकं नाही देत जेवढं ती मला देते दरवेळी. आणि I am blessed. जेवण तर झालंय, पण मावशीने दिलेलं सूप बघून मला असं क्रेविंग झाली ती प्यायची. पिते आता मस्तपैकी, एक नंबर. जेवली मी पूर्ण.
Six hours later.
Hello, तर डायरेक्ट संध्याकाळी ब्लॉग शूट करते. मस्त चहा पिते कडक. आणि मला चहाची आजकाल वेगळीच सवय लागली, पण ती मी सोडेन लवकरच. आणि दुपारी मस्त इतक्या दीड महिन्यानंतर मटण खाल्लं, त्याच्यामुळे असं ताव मारून खाल्लं, त्याच्यामुळे असं एकदम हँग झालो होतो आम्ही आणि झोपलो मस्तपैकी, झोप काढली. बाहेर पाऊस पण पडतोय, त्याच्यामुळे कुठे जाण्यासारखं पण नाहीये. आता मस्त चहा पिऊया. आणि घरात पसारा तर आहेच, कपडे वगैरे अजून मी व्यवस्थित अरेंज करून ठेवलेले नाहीयेत, पण आज तर मला नाही वाटत मी काय करेन, उद्याच करेन. तर चला चहा पिऊया पटकन. चहा ठेवलाय मी, मस्त उकळून घेतलाय चहा, आता त्याच्यात दूध टाकते. मंडळी चहा प्यायला वाटते जोपर्यंत सुप्याची खारी संपत नाही तोपर्यंत माझा चहा काय सुटणार नाही. आणि खारी अजून एवढी आहे आणि ही संपेपर्यंत तरी मी चहा घेईन, कारण मी चहा पित नाही, पण खारीसोबत चहा घेते. आता ती जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत माझा चहा काय काय हो चहा काय आमचा जाणार नाही. बघूया आता किती दिवस चालते ती.
मावशीने जे कोंबडा केला होता, गावठी कोंबडा, आता गरम करून घेते मस्तपैकी. आणि काय आता काय जेवण करायचं नाही आहे, हेच खाणार. आता मी टेस्ट करते आणि तुम्हाला सांगते. मस्तच झालं असेल, त्यात काही वाद नाही, तरी पण मस्तपैकी घावणे रश्श्यामध्ये बुडवून एक नंबर. मावशी ब्लॉग बघत असेल की नाही माहिती नाही, पण जाम भारी झाले. एक म्हणजे वेगळीच टेस्ट आहे, कडक झाले कडक. आणि मी मस्त जेवून घेते, आता ताव मारून घेते. तुम्ही पण या जेवायला. आणि कधी खूप दिवसानंतर कोणाच्या तरी हातचं खाल्लंय, तसं ती देतच असते काय काय, पण खूप भारी झालंय, खूपच भारी. चला, माझी मस्त कामं झालेली आहेत सगळी, ओटा बिटा बॉटल धुवून झाली आहे, भांडी घासून झालेत. आणि हे जे डाळिंब आहेत ते पण मी मस्त व्यवस्थित धुवून आता फ्रीजमध्ये ठेवून देते. दोन चार दिवसात तर संपवायलाच लागतील डेफिनेटली. खूपच झाले, मला वाटलं त्यातले अर्धे तरी डाळिंब खराब झाले असतील, पण नाही. कष्टाने कमवलेला पैसा वाया नाही जात. तो तर वाजले तर आता आठ, माझं सगळं आवरून झालं जसं मी तुम्हाला दाखवलं. आणि जर आठ वाजता आवरून जर मी झोपले लवकर तर किती चांगलं आहे, पण तसं नाही होत. रील्स बघण्यातच माझा वेळ जातो आणि मला लवकर पटकन नाही झोप लागत. काय माहिती काय, प्रत्येकाची झोप वेगळी असते. मला सांगा अशी पटकन झोप येण्यासाठी काय, दुधात काय टाकून बिकून प्यायचं असेल तर, म्हणजे तुम्हाला काय माहिती असेल, कारण मला लगेच अशी झोप नाही लागत. काय काहींचं म्हणजे काय काय किती लकी असतात की पडल्या पडल्या झोपतात, मला तसं नाही होत. तरी आम्ही सात साडेसातला जेवून रेडी असतो, आठला, आठ मॅक्झिमम साडेआठला माझं सगळं आवरून होतं, पण झोपणं नाही होत लवकर रील्समुळे. आणि मोबाईल जर बाजूला ठेवला ना की मा-, मनामध्ये विचार येतात खूप, काय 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 काय, कधी कोण बोललेलं ते पण आठवतं. त्यापेक्षा बेटर आहे की रील्स बघितलेला. सो एनिवेज, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूया, तोपर्यंत good night, bye bye, take care.